नमस्कार मित्रांनो, वडीगोद्री येथे OBC आणि मराठा आंदोलक एकमेकांच्या समोर आले, मोठा वाद निर्माण झाला, परंतु पोलिसांनी योग्य वेळी केलेल्या हस्तक्षेपामुळे हा वाद निवळला. परंतु यानंतर मराठा OBC एकमेकांसमोर उभे ठाकणार अशी वक्तव्य आता समोर यायला लागलेली आहे. खरं तर महाराष्ट्र हा निवडणुकीपूर्वी शांत असायला हवा होता, परंतु परिस्थिती आता तशी दिसत नाही आहे. परंतु हे OBC मराठा एकमेकांसमोर येत असताना सरकार जाणीवपूर्वक हे होऊ देते, या घटनांकडे दुर्लक्ष करते असं आता महाराष्ट्राला वाटायला लागलेलं आहे. परंतु यामध्ये सरकारचा फायदा काय तेच समजून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, Manoj jarange patil हे 17 सप्टेंबर रोजी अंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा 6व्या वेळेस उपोषणाला बसले आणि अर्थातच या उपोषणाला विरोध म्हणून मंगेश ससाने, नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी आंदोलन सुरू केलं. हे आंदोलन सुरू केल्यानंतर तिथलं वातावरण जरा तापलं. तापल्यानंतर अंतरवाली सराटीकडे वडीगोद्रीमधून जाणारा रस्ता हा तात्पुरता बंद करण्यात आला आणि पर्यायी रस्ता त्यांना निर्माण करून देण्यात आला. आता यानंतरही अंतरवाली सराटीकडे जाणाऱ्या प्रत्येक गाड्या अडवल्या जात आहे आणि त्या निमित्ताने तिथे काही वाद निर्माण झाला. डॉक्टरांची गाडी अडवल्यामुळे तिथे वाद निर्माण झाला. त्यानंतर OBC समर्थकांनी घोषणाबाजी केली, त्यानंतर जरांगे पाटलांनी वक्तव्य केलं आणि आता हा वाद चिघळला. चिघळल्यानंतर पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे तात्पुरता हा वाद जरी शांत वाटत असला तरी OBC मराठा वाद धुमसवत ठेवला जातोय आणि तो धुमसवत ठेवण्यात फायदा कोणाचा हे समजून घ्या. एका बाजूला मराठ्यांची आरक्षणाची मागणी आहे, ती कोणाच्याही समाजाच्या विरोधात नाही आहे, तर दुसऱ्या बाजूला हाके, ससाने, वाघमारे हे यांच्या पक्षाची, यांच्या नेत्यांची कातडी बचाव आंदोलनं करत आहे आणि या सगळ्यांमध्ये या दोन्ही समाजांना एकमेकांसमोर उभं केल्यामुळे सरकारला मात्र फायदा होतोय अशी शक्यता निर्माण होते. कारण एका बाजूला शिंदेंच्या विरोधात बोलायचं आणि अर्थातच अजित पवार आणि फडणवीसांबद्दल पोलाइटनेस ठेवायचा, म्हणजेच काय, तुम्ही कोणत्याही बाजूनी जा, मतदान मात्र महायुतीकडे आलं पाहिजे अशी या वक्तव्यांमधून काळजी घ्यायची, असं सगळं केलं जात आहे. आणि त्यामुळेच जरांगे पाटलांनी जो आरोप केलेला आहे सरकारी उपोषणाबद्दल मी काय बोलणार, त्या प्रकारेच आता हे सुद्धा एक सरकारी आंदोलन आहे की काय अशी शक्यता आता वाटायला लागलेली आहे. एकूणच येणाऱ्या काळामध्ये कोणाचं काय आहे, कोणाचं कुठे कसं सेटलमेंट आहे हे लक्षात येईलच.
परंतु सद्य परिस्थितीमध्ये तरी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी मराठा ओबीसींना एकमेकांसमोर आणून राजकीय पोळी भाजण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. परंतु मी या व्हिडिओच्या माध्यमातून समस्त मराठा समाज आणि ओबीसी समाज यांना जागरूक करेल की कुठल्याही राजकीय स्वार्थासाठी, कुठल्याही राजकीय महत्त्वाकांक्षा असणाऱ्या लोकांसाठी, कुठल्याही पक्षांशी निगडीत असणाऱ्या लोकांसाठी स्वतःचं रक्त सांडवू नका, स्वतःची एनर्जी खर्च करू नका. या लोकांच्या वक्तव्यामागचा हेतू नीट समजून घ्या आणि जर तो राजकीय स्वार्थाचा असेल तर या लोकांना लात मारून हकला. कारण जर या लोकांना आपण जर आता जागा दाखवली नाही तर येणाऱ्या काळामध्ये दोन समाजांमध्ये भांडणं लावून सत्ता मिळवण्याची स्वप्न ही लोकं बघायला लागतील आणि आज ना उद्या आपल्याला सामाजिक गुलाम बनवल्या जाईल. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.